स्वामींच्या प्रभावी तारक मंत्राचे तीर्थ कसे तयार करावे, तुमच्या सगळ्या अडचणीवर अतिशय प्रभावी सेवा. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, तारक मंत्र तारक मंत्र प्रभावी कधीही ऐकला किंवा आपण म्हटला तर तुम्ही कितीही अडचणीत असो, संकटात असो, शारीरिक, मानसिक, आर्थिक कष्ट असो, जेव्हा तुम्ही तारक मंत्र ऐकता किंवा तुम्ही कितीही तुम्हाला भीती वाटत असेल, काहीही असो, तर तेव्हा किती भारी वाटतं ना, खूप छान वाटतं, मनाला आनंद वाटतो, प्रसन्न वाटतं, माणसात एक वेगळ्याच प्रकारची एनर्जी जागृत होते, एक स सकारात्मक ऊर्जा निर्माण होते तारक मंत्राने. आज या तारक मंत्राचं पठण योग्य रीतीने पठण करून या तारक मंत्राचं पाणी तीर्थ कसं बनवायचं आणि ते आपण दररोज ग्रहण करू शकतो का? तर सगळ्यात आधी तारक मंत्र म्हणजे काय आहे आणि त्यामध्ये हा तारक मंत्र किती पटीने प्रभावी आहे हे माहितीच असायला हवं, कारण आपण एक स्वामी सेवेकरी आहोत आणि या तारक मंत्राचे बहुतेक आणि बऱ्याच लोकांना खूप छान आणि सुंदर असे अनुभव आलेले आहेत. पण अगदी तुम्हाला शारीरिक, मानसिक, आर्थिक कष्ट असेल, अगदी कुणी आजारी असेल किंवा व्यसनी माणूस असेल किंवा हट्टी तापट माणूस असेल किंवा कुणाचं आजारपण आहे किंवा दीर्घकाळ तो आजाराने व्याकुळ असला तरीसुद्धा तुम्ही त्याला तारक मंत्राचं तीर्थ देऊ शकता. किंवा छोटं बाळ आहे, त्याला काही त्रास होत आहे आणि छोटं बाळ आहे त्याला बोलता येत नाही पण त्याला त्रास होतो आहे, तो रडतो आहे, अशा बाळाला सुद्धा तुम्ही हे तारक मंत्राचं प्रभावी तीर्थ देऊ शकता. तारक मंत्राचं तीर्थ अभिमंत्रित करायचं असतं. तुम्ही जर एखादी गोष्ट ऐकत असाल किंवा काही व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहितीच असेल का पाण्यामध्ये समोरच्याला खेचून घेण्याची जास्त क्षमता असते. आपण कधी समुद्र किनारी किंवा समुद्रकाठी गेलो किंवा नदी आहे, एखादी विहीर आहे, तर आपण त्या ठिकाणी थोडं लांब राहतो, कारण आपल्याला माहिती आहे, कारण आपल्याला जेवढी पाण्याची ओढ असते ना त्याचप्रमाणे त्या पाण्याला सुद्धा डबल आपली ओढ लागलेली असते. आणि जरी चुकून म्हटलं का तिथं जाऊ नको, असं असं होईल, तर ते होतं. म्हणून आपण त्या गोष्टीसुद्धा तिथे गेल्यावर बोलणं टाळत असतो. तर त्या पाण्याला सुद्धा आपली आस असते आणि आपल्या पृथ्वीवर आणि आपल्या शरीरामध्ये सत्तर टक्के पाणीच आहे. कारण आपल्याला जर काहीही आजार झाला किंवा तब्येत खराब असली तर डॉक्टर नेहमीच सांगत असतात का पाणी जास्त प्या. पाणी जर आपण जास्त पिलं तर शरीरामध्ये आपली तेवढीच उष्णता कमी होते आणि आपल्याला आजारपणांना सामोरं जावं लागत नाही. आणि पाणी हे एक चालता बोलता साधन आहे का पाण्यावर आपण पाणी अभिमंत्रित करून आपल्या मनातील इच्छा पूर्ण करू शकतात. पण आपल्याला ते चांगल्या गोष्टींसाठी याचा वापर करायचा आहे. आणि आता खरं तर आपण जेव्हा तारक मंत्राचं तीर्थ जेव्हा बनवतो तेव्हा आपण जरी किती पण म्हटलं तरी अगरबत्ती ही तेवढी शुद्ध नसते. किंवा तुम्ही किती पण भारी प्रोडक्ट घ्या म्हणून तिची रक्षा जर आपण त्या पाण्यात टाकली तर आपल्या शरीराला हानिकारक ठरणार आहे आणि हानी पोचणार आहे. म्हणून प्रत्येकाच्या घरात महाराजांचा फोटो असतोच आणि मूर्तीसुद्धा असते. आणि बऱ्याच घरामध्ये लहान किंवा मोठं मूल हट्टी असतात, ही सेवा करून बघा. किंवा बऱ्याच घरातील माणसे व्यसनी असतात, तर तुम्ही ही सेवा नक्कीच करून बघा. आणि एक्केचाळीस दिवस जर तुम्ही ही सेवा केली तर अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. असे बरेच लोक आहेत का त्यांना खूप छान छान अनुभव आलेले आहेत. आता ते तीर्थ कसं घ्यावं, कारण आपण तारक मंत्र चालता बोलता कसं पण म्हणतो, पण महाराजांसमोर बसून आणि हो निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, हे दोन वाक्य किती पण आपलं मोठी ताकद देऊन जातात. तर निशंक होई रे मना, निर्भय हो, कारण आपण तेव्हा आपल्या आपल्या मनाला सांगतो काळजी करू नको, घाबरू नको, प्रचंड पाठीस प्रचंड स्वामीबळ पाठीशी, म्हणजे महाराजांचं बळ पाठीशी आहे, महाराज आपल्या पाठीशी आहे, सगळं काही चांगलं होईल. आणि अतर्क अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. अतर्क अवधूत हे स्मरणगामी, ज्यांना हाक मारतात किंवा ज्यांना स्मरण करतात ते आपल्याला साथ देतात, तेच महाराज आहे आणि ते नक्कीच आपल्या पाठीशी आहे. आणि अशक्य ही शक्य करतील स्वामी, आणि अशक्य ही शक्य महाराज करतीलच. आणि आता तुम्हाला सांगायचं आहे का तारक मंत्र कसं कसं पठण करावं, तर तुम्ही अगदी ही सेवा संकल्पयुक्त करू शकतात. आणि आपण बघा जाताना, येताना, बोलताना किंवा काहीही काम करत असताना तारक मंत्र ऐकत असतो, यूट्यूबवर लावून देत असतो. मी सुद्धा सकाळी देवपूजा झाल्याच्या नंतर दररोज तारक मंत्र लावत असते. संध्याकाळी स्वयंपाक करत असताना मोबाईलवर ऐकत असते. खूप छान वाटतं, घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी येते, नकारात्मकता निघून जाते, वातावरण छान होतं, सुंदर होतं. यूट्यूबला लावून दिलं का आपली कामं करत असताना आपण म्हणत असतो, पठण करत असतो, मनन करतो, चिंतन करतो. पण तुम्हाला जर पठण करायचं असेल तर महाराजांसमोर बसावं आणि एक अगदी तांब्याचा, स्टीलचा किंवा काचेचा जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो ग्लास घ्यावा, त्याच्यात पाणी भरून घ्यावं. आणि अगदी महत्त्वाचं म्हणजे हे पाणी वाया जाता कामा नये, जेवढं तुम्हाला पिता येईल तेवढंच घ्यावं, शक्यतो फुल भरून घ्यावं. फुलपात्र किंवा वाटी असं काही घेऊ शकता तुम्ही, पण ग्लास घेतला तर चांगलंच आहे. तर हा ग्लास पाण्याचा भरून महाराजांसमोर किंवा देवासमोर ठेवायचा आणि ज्या काही अडचणी आहेत त्या महाराजांना सांगायचं का महाराज तुम्ही माझ्याकडून ही सेवा करून घ्या. अगदी तुम्ही केंद्रात खडीसाखर नारळ घेऊन गेला तरी काही हरकत नाही. आणि मुलांच्या बाबतीत मुलं हट्टी आहेत किंवा नवरा व्यसनी आहे तर बा-, बाहेरचा नाद आहे किंवा बाहेरचा त्रास आहे किंवा मुलांना वाईट संगत लागलेली आहे तर अशावर सुद्धा ही खूप छान आणि प्रभावी सेवा आहे. तर त्यावर सुद्धा ही सेवा, जेणेकरून तुम्ही महाराजांवर विश्वास ठेवून ही सेवा करा. महाराज निश्चितच तुमचा संसार मार्गी लावतील आणि सुख समृद्धी तुमच्या घरामध्ये नांदेल. आणि ह्या ग्लासामध्ये पाणी स्वच्छ घ्यायचं आणि पाण्यावर उजवा हात ठेवून अकरा वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. तर एक वेळा म्हटलं तर चालेल का, सात वेळा म्हटलं तर चालेल का, किंवा पाच वेळा म्हणू का? तर असं अजिबात करायचं नाही. जेवढी सेवा जास्त तेवढं ते पाणी जास्त अभिमंत्रित होत असतं. आणि जर तुम्ही अभिमंत्रित तीर्थ घेत असाल, मग ते धुमावती तीर्थ असो किंवा तारक मंत्राचं, तर तुम्हाला अकराच वेळा म्हणावं लागतं आणि प्रॉपर पद्धतीने अगदी शांततेत म्हणायचं आहे. कारण सेवा करत असताना कुठलंही पारायण असो, स्तोत्र मंत्र पठण करत असताना व्यवस्थित म्हणा, शांतपणे म्हणा, उच्चार तुम्हाला ऐकता आला पाहिजे. म्हणून तारक मंत्राचं स्पीड हा आपला नॉर्मल आपण ज्याप्रमाणे वाचत असतो, बोलत असतो त्याचप्रमाणे असायला हवा. अगदी जोरात नाही किंवा अगदीच हळू नाही. आणि सेवा करत असताना आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास होणार नाही याची काळजी घ्या. आणि हो, मनातल्या मनात सेवा करायची नाही, कारण उच्चार हा स्पष्टपणे असला पाहिजे. आपला महाराज निश्चितच, आपला आवाज निश्चितच महाराजांपर्यंत गेला पाहिजे. मला माझं किंवा आपल्याला आपलं तरी ऐकू यावं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ एवढा आवाज. तर ग्लासावर हात ठेवला आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणावा. आणि त्या ग्लासातील पाण्याकडे पाहून माझा मुलगा चिडचिड करणं थांबवत आहे, जी तुमची इच्छा असेल ते तुम्ही म्हणू शकता. आजारपण असेल तुम्ही म्हणू शकता. नॉर्मल अगदी टोंगे दुखत असतील, कंबर दुखत असेल, मानेचा त्रास असेल, पाठीचा, ज्या काही नॉर्मल शंका आहे त्याचं सुद्धा तुम्ही करू शकता. मी केलेला आहे आणि मला खरंच खूप छान असा फरक याचा पडलेला आहे. आणि मग नंतर हे तीर्थ तुम्ही ज्या व्यक्तीसाठी करत आहात त्या व्यक्तीला किंवा त्या मुलाला सर्व प्यायला द्यायचं. अगदी थोडंही वाया जाता कामा नये, कारण हे अभिमंत्रित केलेलं पाणी आहे. आता एखाद्या व्यक्तीसाठी तुम्ही जर करत असाल तर ते सगळं त्याला द्या. पण नाही, माझं सगळं चांगलं सुरू आहे स्वामींच्या कृपेने, पण माझ्या घरात जर दोष असतील, काही कटकटी भांडण, छोटे मोठे वादतंटे असतील तर ते सुद्धा निघून गेलेत पाहिजे, म्हणून मी हे पाणी करते आहे. तर हे सर्व पाणी तुम्ही महाराजांना सांगून सर्व तीर्थ घरातील तुम्ही सर्वांना द्या, थोडं थोडं द्या. उर्वरित पाणी असेल तर ते तुम्ही पिऊन घ्यायचं आहे. आणि महाराजांना म्हणायचं का माझ्या घरातील वास्तुदोष, माझ्या घरातील कटकट कायमची कमी झाली पाहिजे, असं त्या पाण्याकडे बघून म्हणायचं आणि घरात ते पाणी थोडं थोडं शिंपडावं. आता आपण दररोज रुद्र करत असतो, जरी आपल्याला काही त्रास नसला तरी आपण करतो, जेणेकरून सर्वांना ते पिता यावं. त्या पद्धतीने एखाद्या व्यक्तीसाठी आणि एखाद्या व्यक्ती व्यक्तीसाठी तुम्हाला जर हे तीर्थ केलं तर सगळं तीर्थ त्यांना द्या आणि त्या चिमूटभर रक्षा टाकायची आहे आणि ते पाणी सर्वांना द्यायचं, कारण जास्त रक्षा टाकायची नाही, कारण ती आपल्या शरीरासाठी हानिकारक आहे का नाही तर ते आपल्याला सुद्धा माहिती नाही.
आणि त्या पाण्यामध्ये
किंवा आपण कालभैरवाची सेवा करतो, कालभैरवाष्टक म्हणतो तेव्हा ती रक्षा देखील आपण टाकली नाही तरी चालते, पण अगदी चिमूटभर या पद्धतीने. आणि जर मासिक धर्म आला तर तेवढे चार ते पाच दिवस तेव्हा सेवा थांबवावी. आणि अगदी महत्त्वाचं म्हणजे ही सेवा कोणीही करू शकतं, त्याला नियम अटी किंवा कोणतंही बंधन नाही सेवेला. आणि शक्यतो सेवेचा एकच टाइम असावा, सकाळी तर सकाळी, संध्याकाळी तर संध्याकाळी, रात्री तर रात्री, त्याच पद्धतीने सेवा करू शकतात. आणि तारक मंत्र हा खूप जास्त प्रभावी आहे, प्रत्येकाला अनुभव आहे. जर तुम्ही नियमित नित्य नियमाने तारक मंत्राचं पठण केलं तर निश्चितच तुम्हाला महाराज तुमच्या अडचणी कमी करण्यास मदत करतील. आणि तेवढंच काही वेळ आली आणि काळ आल्याशिवाय काहीही मिळत नाही. आणि तारक मंत्राचं तीर्थ तुम्ही पठण करावं. ज्या घरात तारक तुमच्या घरात जर काही अडचणी असतील किंवा काही मुलांच्या तुमच्या जवळपासच्या लोकांना हा त्रास असेल तर तुम्ही त्यांना नक्कीच ही सेवा सांगा का तू तारक मंत्राचं पठण कर या पद्धतीने आणि ते तीर्थ तू घे, तुझ्या लेकरांना दिलं तर नक्कीच तुला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्या आजूबाजूला असे असतात का लोक ज्यांना या गोष्टीची गरज आहे आणि करता आणि करविता फक्त महाराज आहेत, तुम्ही मी कोणीच नाही. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा, सेवा कशी वाटली ती सुद्धा सांगा. सेवा नक्की करून बघा आणि अनुभव नक्की घ्या. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जास्तीत जास्त सेवा करा, कारण हा कारण हा कलियुगाचा काळ आहे, म्हणून सेवेला जास्त आपण महत्त्व दिलं पाहिजे. महाराज निश्चितच आपल्या पाठीशी असतील. महाराज नेहमी म्हणत असतात का भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.